श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे औदुंबर पंचमी आणि योगायोग म्हणजे उद्या गुरुवारसुद्धा आहे. हा गुरुवार जो आहे तर तो आपल्या सर्वांना माहीत आहे की दत्तगुरूंचा वार आहे. त्यामुळे आपल्याला हा जो योग जुळून आलेला आहे तर त्या योगावरती एका झाडाचे मूळ हे आपल्याला घरामध्ये घेऊन यायचे आहे. परंतु ते आणताना कोणती काळजी घ्यायची आहे, ते कशा प्रकारे घेऊन यायचे आहे, त्यासोबतच नंतर त्याचे काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथी म्हणजेच औदुंबर पंचमी म्हणजेच पौर्णिमेपासूनचा पाचवा दिवस हा औदुंबर पंचमी असतो. माघ पौर्णिमा नुकतीच होऊन गेलेली आहे आणि उद्या आहे ती म्हणजे औदुंबर पंचमी. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि माघ कृष्ण पंचमीला ते अदृश्य झाले. म्हणूनच नृसिंहवाडीला गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो आणि श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन या जागराचा महोत्सव जो आहे तर तो समाप्त होत असतो. आपल्या घरामध्ये सुखशांती नांदावी यासाठी आपण नेहमीच काही ना काही उपाय करत असतो. काही वनस्पतीमध्ये औषधी गुणधर्म असतात तर काही वनस्पतींमध्ये दैवी गुण जे आहेत तर ते असतात आणि त्यापैकी एक झाड म्हणजे उमराचे झाड, ज्याला आपण औदुंबर म्हणत असतो. आणि या झाडाखाली बसून जर आपण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप केला तर त्याचे विशेष असे फळसुद्धा आपल्याला मिळत असते. आता पाहूया की आपल्याला कोणती वस्तू घरी आणायची आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. औदुंबर वृक्ष म्हणजेच उंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. उद्या गुरुवार आणि औदुंबर पंचमी तर या योगावरती आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. आपल्या जीवनातील समस्या कमी व्हाव्यात यासाठीच आपल्याला उंबराला पूजा करून अकरा प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत. तांत्रिक बाधा भीती दूर होण्यासाठी तसेच मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमच्यावरती कर्ज असेल तर त्या कर्जातून सुटका व्हावी, संतान सुख मिळावे, ऐश्वर्यप्राप्ती व्हावी किंवा मानसिक शांतता, घरातील वादविवाद कमी व्हावेत तर यासाठी सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय करू शकता. उंबराचे झाड जे आहे तर ते शुक्रग्रहाचे कारक आहे आणि ज्यांचा शुक्र कमजोर आहे त्यांना आर्थिक अडचणी तसेच शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. ज्यांचा शुक्र मजबूत आहे तर त्यांना या अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाहीत. शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ म्हणजेच ऐशोआरामाचे जीवन जे आहे तर तो प्रदान करत असतो. सांसारिक सुख, पती पत्नीमधील प्रेम, तर या सर्व गोष्टी शुक्र ग्रह प्रदान करतो. तसेच धनसंपत्ती मिळण्यासाठी सुद्धा शुक्र ग्रह जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या सर्व गोष्टींसाठी आपला शुक्र ग्रह मजबूत होण्यासाठी सुद्धा आपण जर हा उपाय केला तर आपल्याला नक्कीच जीवनामध्ये चांगले बदल पाहायला मिळत असतात. आता हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या सकाळी लवकर उठून तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी दत्तगुरूंची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे आणि यासाठी तुम्ही सकाळी जाऊ शकता, तसेच दुपारी चार वाजेपर्यंत जाऊ शकता. फक्त मधला जो काळ आहे बारा ते साडेबाराचा काळ, तर या काळामध्ये आपल्याला जायचं नाही आणि चार नंतर सुद्धा जायचं नाही. तिन्ही सांजेला सुद्धा उंबराच्या झाडाजवळ जाऊ नये. त्यामुळे आपल्याला सकाळपासून चार वाजेपर्यंत मधला जो काळ आहे बारा ते साडेबारा हा वगळून इतर वेळेमध्ये उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर उंबराच्या झाडाला सर्वप्रथम आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे. पिवळे तांदूळ आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही पिवळी मिठाईसुद्धा अर्पण करू शकता. अशा प्रकारे उंबराची झाडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थनासुद्धा करायची आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे की मी उद्या तुझा लहानसा भाग न्यायला येणार आहे. म्हणजे बघा, तुम्हाला उद्या गुरुवारी उंबर वृक्षाची फक्त पूजा करायची आहे. मूळ जे आणायचं आहे तर ते आपल्याला शुक्रवारी आणायचं आहे. परंतु उद्याच तुम्हाला झाडाला नमस्कार करून म्हणायचं आहे की मी उद्या तुझा लहान भाग न्यायला येणार आहे, त्यासाठी मला परवानगी द्या आणि काही चूकभूल झाल्यास माफ करा. तर असं तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणायचं आहे. कारण गुरुवारी आपण जर ही प्रार्थना केली तर त्याचे जे फळ आहे तर ते अतिशय चांगले असते. आणि जेव्हा आपण उंबर वृक्षाचे मूळ घरी घेऊन येत असतो तेव्हा आपल्याला गुरुवारी किंवा शनिवारी ही प्रार्थना करायची असते आणि शुक्रवारी किंवा रविवारी हे मूळ जे आहे तर ते घरी आणायचे असते. आता अशा प्रकारे प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे आणि यानंतर पुन्हा शुक्रवारी परत जायचं आहे आणि या झाडाच्या मुळाचा थोडासा तुकडा आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. आणि मूळ घरी आणताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, ही काळजी घ्यायची आहे. घरी आल्यावर हे जे मूळ आहे तर ते आपल्याला गंगाजलाने स्वच्छ धुवायचे आहे. तुम्ही अगदी पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकले आणि त्या पाण्याने जरी हे मूळ धुतले तरीसुद्धा चालेल. आणि औदुंबर वृक्षाचे मूळ घरी आणणे म्हणजेच प्रत्यक्ष दत्तगुरूंचे आगमन आपल्या घरामध्ये होण्यासारखे असते. आणि हे मूळ धुतल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि त्यावरती लाल कापड टाकायचं आहे.
त्यावरती तुम्हाला सर्वप्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर हे जे मूळ तुम्ही आणलेलं आहे तर ते सुद्धा एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. या मुळाची हळदी कुंकू, पिवळे तांदूळ आणि पिवळे फूल अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर धूप दीपाने ओवाळायचे आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एकशे आठ वेळेला श्री गुरुदेव दत्त तर हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दोष, मग नजर दोष असेल, ग्रहदोष, पितृदोष तर हे नष्ट होऊन आमच्या घराची प्रगती व्हावी, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी, मुलांची प्रगती व्हावी, पतीला कामामध्ये यश मिळावे. तर अशा प्रकारे तुमची जी समस्या आहे त्यानुसार प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे मूळ आहे तर ते थोडा वेळ तेथेच राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर एका डबीमध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये हे जे मूळ आहे तर ते गुंडाळायचे आहे आणि किंवा तुम्हाला त्या डबीमध्ये हे मूळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर ही जी डबी आहे तर ती आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. धनप्राप्ती होऊन आयुष्यातील आर्थिक समस्या या उपायामुळे कमी होत असतात. लक्ष्मी मातासुद्धा आपल्या घरामध्ये स्थिर होत असते. तसेच इतर समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा कमी होत असतात. हे मूळ ठेवलेली जी डबी आहे तर ती तिजोरीत न ठेवता तुम्ही जरी देवघरात ठेवली आणि रोज जरी तुम्ही या डबीची पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि जर तिजोरीत ठेवली तर प्रत्येक गुरुवारी किंवा पंधरा दिवसातून एकदा प्रत्येक पौर्णिमेला तर अशा पद्धतीने या मुळाची आपल्याला पूजा करायची आहे. तुम्ही तुमचे जर दुकान असेल तर दुकानामध्ये सुद्धा ही डबी ठेवू शकता. तुमचा पार्लरचा जर व्यवसाय असेल तर पार्लरमध्ये ठेवू शकता. इतर काही व्यवसाय करत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही जी डबी आहे तर ती ठेवू शकता. औदुंबर वृक्ष हा असा वृक्ष आहे की यामध्ये प्रत्यक्ष दत्तगुरू जे आहेत तर ते सामावलेले आहेत. त्यामुळे आपण या झाडाखाली जर कोणाला दान केले तर त्याचे सुद्धा आपल्याला फळ मिळत असते. आणि आपण जर दत्तगुरूंच्या मंत्राचे जर या झाडाखाली बसून पठण केले तर त्याचे सुद्धा आपल्याला नक्कीच अनन्य असे जे फळ आहे तर ते प्राप्त होत असते. आता या दिवशी फक्त काही चुका करू नका, म्हणजे आपल्याला मांसाहार करायचा नाही, म्हणजे मांसाहार करून आपल्याला हा उपाय करायचा नाही. तसेच वादविवाद, कलह तर या गोष्टीसुद्धा हा उपाय करताना करू नका. हा उपाय पूर्ण श्रद्धेने आपल्याला करायचा आहे. उद्या गुरुवारी आपल्याला फक्त औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की मी एक छोटासा तुझा भाग घेऊन जाणार आहे. आणि परवा शुक्रवारी आपल्याला हे जे मूळ आहे तर ते घरी आणायचं आहे, या मुळाची पूजा करायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी कोणत्याही गुरुवारी औदुंबरची पूजा करून शुक्रवारी हे मूळ जरी घरी आणले तरीसुद्धा चालेल.